श्री स्वामी समर्थ सर्व ताई दादांना. तर हा व्हिडिओ आले नाही, भरपूर दिवस झाले व्हिडिओ नाही आले. पण ते सगळं सांगण्या अगोदर मी आता पूजा मांडली इथे आपली वैभवलक्ष्मीची. पहिलं वैभवलक्ष्मीचं दर्शन घ्या, मग त्यापुढे मी सांगते का व्हिडिओ का नाही येत आहे म्हणून. बघा इथे माता राणी जवळच बसलेत, मी पूजा मांडली. आता वाचन वगैरे झालं आहे, आरती करायची आहे, पण साहेब येत आहे म्हणून मी आरतीसाठी थांबलेत. म्हटले ते येत आहे तोपर्यंत तुमच्याशी थोडंसं बोलून घ्यावं. ही आपली आज छोटीशी अशी आज छोट्याच्याच पाटावर मी पूजा मांडली. खूप असा मोठा पाट नाही घेतला, आज छोट्याच याच्यावर मांडली तिथे. तर बघून घ्या, जवळून दाखवते. आणि ही आपली पूजा. तर कॅमेरा इकडं करते. तर आज 8 दिवस झाले व्हिडिओ येत नाही. शुक्रवारचा व्हिडिओ गेल्यानंतर वटपौर्णिमा, त्यानंतर व्हिडिओच नाही आले. खूप तब्येत खराब झालेली, भयानक <laughs> म्हणजे खूपच खराब झाली. चेहऱ्यावरूनच वाटत असेल की किती तब्येत खराब होती. म्हणजे अक्षरशः मी मोबाईलसुद्धा बघत नव्हते, मोबाईलच हातात घेतला नाही मी. म्हणजे शनिवार रविवारपर्यंत, सोमवारपर्यंत थोडं थोडं होतं, मला जरा थोडासा त्रास होत होता, पण मी इग्नोर करत होते आणि काम चालूच ठेवलेलं. आणि तसे थोडे थोडे व्हिडिओ घेतलेले पण मी शनिवार रविवार सोमवारपर्यंत, मंगळवारी अगदी दुपारपर्यंत मी थोडं थोडं असं व्हिडिओ घेऊन ठेवलेले. असं वाटलं आज थोडं बरं नाही वाटलं उद्या टाकेल, उद्या नाही वाटलं थोडंसं परवा टाकेल, म्हणून मी व्हिडिओ घेत होते असे. पण मंगळवारी दुपारच्या नंतर मला इतका ताप वगैरे, एवढा भयानक ताप, खूप जास्त. आणि तापानंतर मग मला डोळ्यांचा, अगोदर मी तुम्हाला पहिलं पण बोललेले की मला डोळ्यांचा त्रास होतोय, मला डोळ्यांना एवढं इन्फेक्शन झालं, मला आत्ता पण असं क्लिअर दिसत नाही आहे समोर व्यवस्थित. तर आता मी चष्मा लावूनच वाचन वगैरे केलं आहेत. आणि ड्रॉप बघा तुम्हाला मी दाखवते. मी आता संध्याकाळी पण जाऊन आलेत डॉक्टरकडे, 7:30ला आले, 7:30 नंतर मी देवपूजा केलीत. आता ही आपली जी वैभवलक्ष्मीची, तर हे बघा हे I drop एवढे दिलेत मला. म्हणजे मी ही तिसरी वेळ झाली डॉक्टरकडे जायची डोळ्यांसाठी. बाकीचं तापासाठी तर गेलेच, ते तर वेगळंच औषधं. आणि आता साहेब येत आहे आणि एक गोळी आता चालू केली त्यांनी. डोळ्यांना प्रॉब्लेम काहीच नाही आहे, फक्त मला असं खूप हे होतं आहे, मोबाईलकडे बघायला होत नाही आहे किंवा असं म्हणजे एकदम लाईट वगैरे हे ते मला असं खूप असं उजेड वगैरे चालेना. ही एक ट्यूब दिली रात्रीची झोपताना डोळ्यात घालायला, एक सकाळचा, एक दुपारचा आणि एक रात्रीचा, असे हे I drop दिले. आणि आता पुन्हा एक ड्रॉप आणि एक गोळी दिली लिहून, ते साहेब आणतायत आता.
तर हे असं हे सगळे कारणं. ताप तर होता, तापामध्ये तर माझी एवढी हालत खराब झाली, म्हणजे खूप म्हणजे खूप ताप आलेला. कसं इकडं पाऊस चालू झाला, थोडंसं म्हणतात ना व्हायरल इन्फेक्शन होतं की असं व्हायरल होऊन की एकाला झालं की दुसऱ्याला, दुसऱ्याला झालं की तिसऱ्याला, असं होतंय. तरी मी जास्त कोणी संपर्कात नसते, पण काय माहिती काय होतं, काही कळत नाही. आणि पाणी पण आमच्याकडे 2-3 दिवस भले आपण फिल्टरचं पितो, पाणी पण एवढं व्यवस्थित नाही यायचं. मी यांना बोलायची, मग 2 दिवस बिसलरी वगैरे पण आणल्या बाहेरून, 10-10 लिटरचे कॅन पण आणले बाहेरून. मग पाण्याने झालं काय झालं काय माहिती, दीदीला मला खूप असं उलट्या वगैरे, पोटात मळमळ खूप झालं दोघींना पण आम्हाला चेहऱ्याकडं. आणि मी का नाही असं अगोदर पण केलं, सोनाला खूप कमेंट करत होत्या ताई मुंबईच्या आईचे व्हिडिओ येत नाही नाही, पण मी सोनाचे सुद्धा हल्ली 2-3 दिवस झाले व्हिडिओ बघितले नाही का, तर म्हणजे मी मोबाईलच हातात घेत नव्हते. ती मला बोलायची अगं आई मेसेज आहे मला, कमेंट येत आहे. तिचे दादा पण मला सांगायचे, बोलले मी ताईचे व्हिडिओ बघितले, बऱ्याचशा ताई विचारताय का नाही येत आहे, तर तू थोडंसं छोटा व्हिडिओ बनवून टाक की काय प्रॉब्लेम आहे, तुला मोबाईलकडे बघायला वगैरे त्रास होतोय किंवा मग ते कमेंटला मला रिप्लायसुद्धा द्यायला होत नाही. म्हणजे या डोळ्यांचा त्रास का चालू आहे, थोडंसं शुगर आहे, शुगरने असे हे प्रकार होतात, पाय दुखणं, डोळ्यांना काही त्रास होणं, असं डोळ्यांचं आग म्हणतात, जळजळणं, असे हे प्रकार शुगरमुळे होत आहेत. तर इथे आपल्या इथंच डॉक्टर, लेडीज डॉक्टर त्या बोलल्या, आणि हे 40 नंतर हे सगळे प्रॉब्लेम थोडे थोडे चालू होतात. मी त्यांना बोलली की मला कधी काही प्रॉब्लेम नव्हता, म्हणजे साधा मला चष्मासुद्धा कधी लागलेला नव्हता की बाबा आता हे असं. ते बोलले असं काही नाही, एकदा 40 झाली आपली की एक ना एक प्रॉब्लेम उभे राहतात, जसं पूर्वी होतं तसंच आता राहणार आहे असं अजिबात नाही. आणि हे प्रत्येकाच्या आयुष्यात आहे, जो कालचा दिवस खूप चांगला होता तो उद्याचा पण तेवढाच चांगला राहणार आहे किंवा आजचा तेवढाच चांगला असायला पाहिजे असं नसतं म्हणे. त्या मला खूप समजत होत्या. आणि आमच्या साईडच्याच आहे डॉक्टर पण, आमच्या साईडच्या नगरच्याच आहेत, त्यामुळे त्यांनी मला खूप समजून सांगितलं. मी असे बोलले की मला कधी असं कुठला काही त्रास नव्हता, बाकी हे ऑपरेशनचं हे गोळ्या, पेनकिलर हे जे काय आहे ते डोळ्यांचा म्हणून मला आत्तापर्यंत मी कधी डोळे चेक केले नाही, कधी मला नंबर लागला नाही, कधी काही प्रॉब्लेम झाला नाही. आता मी अक्षर छोटं मोठं वाचन करायला, कमेंट बघायला, रिप्लाय द्यायला मला चष्माशिवाय होत नाही, एकदम जवळचा नंबर लागलात मला. तर म्हटले थोडीशी ताईंना माहिती द्यावी, जरा रेग्युलर झाले की व्हिडिओ येतील, बाकी जास्त कुठला काही प्रॉब्लेम नाही. पण मी काय बोलते, जर मी अशी आले तुमच्यासमोर मग माझा चेहरा असा नर्वस बघणार, मग तुम्ही सगळे बोलणार ताई तुझा चेहरा उतरलाय, तुला बरं नाही का, तुम्ही पण काळजी करणार. आणि असंच एक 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 असं उगाचच काही ना काही चालू आहे आपलं. पाऊस वगैरे पडायला लागला तर मुंबईमध्ये असं होतं की तापाचं वगैरे व्हायरल इन्फेक्शन होतच होतं. आता एकाला आलाय ना घरात सगळ्यांना घेणार, हे दरवर्षीचं ठरलेलं आहे आमच्याकडे. एकाला सुरुवात झाली की चौघांना पण तोच प्रकार होणार आणि प्रत्येक घरात तसंच आहे.
त्यामुळे त्याच्यात काही नवीन नाही असं काही, पण मला सुरुवात माझ्यापासूनच झाली आता. तर म्हटले आज माताराणीची पूजा केली, तिच्या साक्षीने तुम्हाला सांगावं काय आहे ते, का व्हिडिओ येत नाही आहे. आणि जर असे मध्ये आधी टाकले असते तर मी खूप काळजी करत बसले असते. त्यामुळे तुम्हाला सांगत होते की काही जास्त काही मोठा काही प्रॉब्लेम नाही, पण मला असं वाटलं मी व्यवस्थित व्हावी आणि व्हिडिओ अगोदर बनवून ठेवलेले. आणि सगळ्यात मोठं एक कारण त्यामध्ये पण काय, मी तेव्हा पण टाकले पण असे थोडेफार. आपल्या इथे खाली 10 फ्लोअरला काम चालू आहे, आपण 11ला राहतोय, 10 फ्लोअरला काम चालू आहे सगळ्या रूमचं. 8चे 8 रूम आहेत तेवढ्यांचं कामं चालू आहे. का तो फ्लोअर गेलेलाच नव्हता. तर आपले 11, 12, 13 असे फ्लोअर हे गेलेले होते पहिले आणि आपला 10 फ्लोअर तसं बाकी होता. त्यांचे अचानक सगळे कामं चालू झाले. ते मी आता ते व्हिडिओ जेव्हा टाकेल, मागचे घेऊन ठेवलेले तेच टाकेल. सध्या मी कुठले व्हिडिओ वगैरे घेणार नाही आहे, जे 2-3 दिवस थोडे थोडे बनवून ठेवलेले आहेत. मी अंगारकीच्या दिवशी पण अगदी गणपती बाप्पाचा अभिषेक वगैरे सगळं दाखवलं आहे, सगळं केलं आहे. मी बोललेली संध्याकाळी मोदक वगैरे पण दाखवणार, उकडीचे मोदक करणार होती, दाखवणार होती. पण मला मंगळवारी 4 वाजेपासून खूप ताप वगैरे भरला अचानक. म्हणजे मी पाणी भरायला सुद्धा उठले नाही. संध्याकाळचं आपलं पाणी 5 वाजेचं जे येतं ते कशालाच मी उठले नाही. आणि घरातले सगळे माहेरान झालेले, म्हणजे त्यांना खूप काळजी वाटायला लागली. अचानक असं कसं ताप वगैरे भरला मला. कणकणी 2-3 दिवस झाले वाटत होते मला, पण ते मी अंगावर काढत होते. थोडं क्रोसिन वगैरे घेतली, डोलो घेतली, त्याने असं वाटलं राहून जाईल राहून जाईल, पण नाही, मग शेवटी डॉक्टरकडे जावं लागलं. 2 दिवस कंटिन्यू डॉक्टरकडे गेले, तापाची वगैरे औषधं घेतले आणि काळजी करू नका, व्यवस्थित आहे असं मला वाटलं. अशा ह्या सुकलेल्या चेहऱ्याने किंवा नाराज चेहऱ्याने तुमच्यासमोर नाही यावं, पण सगळ्या तुम्ही एवढ्या काळजी करत होत्या, मला कमेंट पण करायच्या ताई की व्हिडिओ का नाही टाकत आहे, व्हिडिओ का नाही टाकत आहे. सोनाला पण कमेंट येत होत्या. मग म्हटले आज छोटासा बनवून टाकते आणि एकदम रेग्युलर होईल मी व्यवस्थित, कारण एडिटिंग करायला, मोबाईलकडे बघायला तेवढं तरी मला हे झालं पाहिजे ना. डोळे एवढे दुखत आहेत आता, मी एवढ्या अगदी 5 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी असं कंटिन्यू बघू शकत नाही कॅमेऱ्याकडे, तर मग एडिटिंग कशी करणार मी? आणि शूट वगैरे घेताना, व्हिडिओ घेताना पण भरपूर लक्ष देते, तर द्यावं लागतं आहे आपल्याला व्हिडिओकडे, कॅमेऱ्याकडे, येत आहे की नाही, बरोबर दिसते की नाही, हे सगळं व्यवस्थित. तर मी म्हटले नाही व्हिडिओ गेले तरी चालेल, पण थोडंसं क्लिअर व्हावं अगोदर, थोडंसं व्यवस्थित व्हावं आणि मग नंतर सगळ्या ताईंना भेटावं. पण आता 8 दिवस झाले, मग सगळ्या ताई विचार करताय म्हणजे का नाही येते व्हिडिओ, का नाही येते. आणि तुम्हाला तर माहिती माझं नेहमीचं काहीतरी एक दुखणं चालू आहे आणि मला असं वाटतं सारखं सारखं तुम्हाला ते दुखणं सांगितल्यापेक्षा व्हिडिओ नाही टाकलेले बरे. पण <laughs> म्हटले थोडंसं तुम्हाला माहीत करावा, येतील 2-3 दिवसामध्ये थोडंसं बरं वाटेल. आता हे एक एक ड्रॉप जरा वेगळे वेगळे, 3-4 वेळेचे वेगवेगळे प्रकारचे ड्रॉप दिलेत, मग ते जरा टाकून 1-2 दिवसात नीट झाले, रविवारी सोमवारी मी व्हिडिओ टाकते. पण कुठले टाकणार, जे मी अगोदर व्हिडिओ घेऊन ठेवलेले तेच टाकणार आहे. सध्या मी लगेच असं जास्त इकडे लक्ष नाही देणार, का कवर झाले तर कंटिन्यू व्हिडिओ येऊ शकतात. आणि जर पुन्हा दुखायला लागलं, पुन्हा मला काही त्रास झाला तर मध्येच बंद करावं लागणार. मग त्यापेक्षा जे आपले माझे हे चालली ट्रीटमेंट व्यवस्थित, आता त्यांनी 12 दिवस मला कंटिन्यू ही ड्रॉप टाकायला लावले, 12 दिवसानंतर पुन्हा भेटायचे.
मग तोपर्यंत थोडे कधी व्हिडिओ येतील कधी नाही येणार, कधी येतील कधी नाही येणार, असंच करत करत मग हे एवढी ट्रीटमेंट मी पूर्ण करते जेवढा कोर्स सांगितला आहे त्यांनी तोपर्यंत. नाही तर बोलले मग नंतर वेगळी जरा आपण डोळ्यांचे आपले थोडं वेगळं चेकअप करूया, काय झालं आहे का बघूया, काय प्रॉब्लेम आहे का आतमध्ये, तर वरती तर असं काही दिसत नाही बोलले. त्यांनी नंबर वगैरे पण चेक करून तर जवळचाच लागलेला आहे, लांबचा नंबर वगैरे नाही मला. तर भरपूर बोलले तरी मी घरात सगळे थोडेसे मला बघून बघून टेन्शनमध्ये. <laughs> दीदी पण, दीदी तर रात्रीचा अंगाला हात लावून वगैरे बघते मम्मीला ताप आहे का. यश सारखा माझ्या जवळ येतोय, बोलतो मम्मी अगं झोपून नको ना राहू, अशी झोपून नको ना राहू. आणि साहेब खूप बिझी होते, एक महिनाभर बिझी होते. आजपासूनच ते फ्री झाले, आज तेच मला डॉक्टरकडे घेऊन गेलेले. बाकी 2 दिवस तर दीदीच येत होती माझ्याबरोबर, यशला वेळ नसतो. तर आजपासून ते फ्री झालेत आणि आता थोडंसं खूप एक महिना इलेक्शनच्या याच्यामुळे त्यांना खूप कामं होते, आज थोडंसं फ्री झाले ते. तर आता इथून पुढे जसं मी क्लिअर होईल तसे व्हिडिओ येतील तुम्हाला. पुन्हा एकदा म्हाताऱ्यांचं दर्शन घ्या आणि मग जय वैभवलक्ष्मी माता. तर ताईंनो या व्हिडिओचा मी इथे सेंड करते. भेटूया आता ज्या व्हिडिओ जो व्हिडिओ टाकेल त्यामध्ये भेटूया आपण. तोपर्यंत मग सर्व ताईंना दादांना श्री स्वामी समर्थ, जय वैभवलक्ष्मी माता. सांभाळून घ्यावा.